महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. विघ्नेशं विघ्नशांत्यर्थं वाणीं वंदे विभूतये गुरुं गोदार्थबोधाय प्रणमामि निरन्तरम्. या वेदस्मृतिशास्त्रविन्मुनिवरैर्जुष्टा सुखैकास्पदं दैवी संपदलंकृता भगवता श्रीशेन संरक्षिता. या वर्णाश्रमधर्मसाहृदया कामार्थमोक्षप्रदा नित्या विश्वहितैषिणी जयतु सा श्री वैदिकी संस्कृती. आजपासून आपण सर्वांना नम्र विनंती आहे की कृपया या वैदिक संस्कृतीला चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावं आणि लाईक करावं. आज आपण आह्निक म्हणजे काय हे जाणून घेण्याचा प्रयास करणार आहोत. नित्यनेमाने करावयाच्या कर्मांना आह्निक अशी संज्ञा आहे. आह्निक या शब्दातील अहन म्हणजे दिवस, यावरून व्युत्पत्तिशास्त्रदृष्ट्या आह्निक म्हणजे दिवसाची संलग्न असणाऱ्या सर्व गोष्टी असा अर्थ होतो. तथापि गौणार्थाने ब्राह्ममुहूर्तापासून मध्यान्हपर्यंत केली जाणारी विधियुक्त कर्मे अशीच संकल्पना सर्वत्र रूढ आहे. सामान्यतः बृहत्पाराशर स्मृतीमध्ये स्नानं संध्या जपश्चैव देवतानांच पूजनं वैश्वदेवं तथा तिथ्यं षट्कर्माणि दिने दिने ह्या वचनानुसार संध्या, स्नान, जप, देवपूजा, वैश्वदेव व आतिथ्य या सहा कर्मांना आह्निक अशी संज्ञा आहे. गृहस्थाच्या नित्यकर्माचे महत्त्व सांगताना सूत्रग्रंथ म्हणतात की अथोच्यते गृहस्थस्य नित्यकर्म यथाविधी यत्कृत्वान्यूनमाप्नोति दैवात पैशाच्च मानुषात. अर्थात शास्त्रविधीनुसार केलेल्या नित्यकर्मामुळे मनुष्य हा देव, पितृ व मानव यांच्या ऋणातून मुक्त होतो. ज्याप्रमाणे शरीरातील श्वासोच्छ्वासादी नियत क्रिया शरीरधारणेस उपयुक्त ठरतात, त्याप्रमाणे आह्निकातील आखीव क्रिया शरीराबरोबरच मनाचा देखील सर्वांगीण विकास घडवून आणतात. सनातन कालापासून चालत असलेल्या हिंदू धर्माचा अभेद्य तट जो आजपर्यंत उभा आहे तो केवळ आह्निकाच्याच बळावर. ज्याप्रमाणे सैन्याची शक्ती दररोजच्या कवायतीमुळे अधिकाधिक वाढत जाते, त्याप्रमाणे नित्य आह्निकामुळे व्यक्तिमत्वाचा विकास होत जातो. आरोग्यशास्त्राप्रमाणेच आह्निकास धर्मशास्त्र व मानसशास्त्र ह्याची बैठक आहे. ज्याप्रमाणे एखादी कृती दररोज ठराविक वेळे केल्यास कालांतराने ती कृती शरीराचा व मनाचा एक अविभाज्य भाग बनून राहते, त्याप्रमाणे नित्य आह्निक काटेकोर पद्धतीने करत गेल्यास ते व्यक्तिमत्वाचा एक भाग म्हणून राहते. उदाहरण जर का पाहायचं झालं तर एखादा मुलगा पोहायला शिकण्यासाठी सुरुवातीला अनिच्छेनेच तयार होतो व त्यावेळी पोहताना त्याची दमछाक होते. पण एकदा का त्याला चांगले पोहायला येऊ लागले की त्याला पोहण्याची आवड निर्माण होते आणि नंतर ताजेतवाने वाटण्यासाठी तो नित्यनेमाने पोहायला जाऊ लागतो. त्याचप्रमाणे आह्निकात काटेकोरपणा आणताना प्रारंभावस्थेत थोडेसे कष्ट पडतात, पण एकदा का आह्निकाचार अंगवळणी पडला की त्याचे कटाक्षाने पालन केल्याखेरीज चैन पडत नाही. आह्निकाची मनापासून आवड निर्माण झाल्यास ते आह्निक अधिकाधिक उत्कृष्ट रीतीने व काटेकोर पद्धतीने होत जाते. याउलट दुसऱ्याने लादलेल्या आह्निकातून उद्वेग निर्माण होतो. <clears throat> प्रातस्मरणापासून भोजनपर्यंतच्या सर्व कामांना शास्त्राने विधिपूर्वक आचरणाची बैठक आणि वेळ तसेच काळ आणि प्रमाण ह्याचे गणित घालून दिले आहे. आह्निकात अचूकता जितकी अधिक तितके आह्निकाचे लाभ अधिकाधिक होत राहतात. आह्निक कर्म करताना शास्त्राने वैज्ञानिकतेस यत्किंचितही डावललेले नाही. एकीकडे शरीरास अत्यंत उपयुक्त व पोषक ठरणारे आरोग्यशास्त्र व दुसरीकडे मनाचा विकास व उन्नती साधणारे मानसशास्त्र अशी दुहेरी जोड घेऊन शास्त्राने आह्निकाचे नियम घालून दिले आहेत. आह्निकाचा काल व कृती ह्याच्या बाबतीत कोणतीही उणीव न ठेवता काटेकोरपणावर भर देणारे शास्त्र देशकाल परिस्थितीनुसार उद्भवणाऱ्या आपत्प्रसंगी आह्निकाचारास योग्य ती मुभाही देते. स्वग्रामे तु कृताचारः सीमान्ते चार्ध उच्यते भाषाभिन्ने तदर्थं स्यात् संकटे तु कृताकृतः असं धर्मशास्त्रात सांगितलं आहे. आपल्या गावात पूर्ण, सीमा ओलांडल्यानंतर अर्धा, तर अन्य भाषिक प्रांतात गेल्यानंतर त्याहून अर्धा आह्निकाचार करावा. संकटात आह्निकाचाराचे काटेकोर बंधन नसते. तसेच आरोग्ये तु कृताचारः आतुरे चार्ध उच्यते अर्धस्तु जननाशौचे मृताशौचे कृताकृतः. आरोग्यावस्थेत पूर्ण रुणाईत असताना अर्धा, जननाशौचात त्याहून अर्धा आह्निकाचार करावा, तर मृताशौचात आह्निकाचाराचे बंधन नाही. अर्थात हे पर्याय म्हणजे सवडीशास्त्र नव्हे. शास्त्राने असे पर्याय दिले नसते तर धर्माचे अस्तित्वच शिल्लक राहिले नसते. आह्निक म्हणजे कर्मकांडाचे जंजाळ असा काही जणांचा अपसमज आहे. वास्तविक तसा काहीच प्रकार नसतो. नियमितपणे व जाणीवपूर्वक केलेल्या शास्त्रसंमत नियमांचे मनःपूर्वक पालन करणे म्हणजे खऱ्या अर्थाने आह्निक होय. जेथे दिवसातील बहुतेक वेळ प्रवासात व्यतीत होतो, तेच जीवनाचे अविभाज्य अंग असते, अशा मोठ्या मोठ्या शहरातही नियमितपणे आह्निक करून त्यास पूरक असे आचारपालन करणे हे सहज शक्य आहे. मात्र त्यासाठी धर्माविषयी अतूट निष्ठा व धर्मपालनाची मनःपूर्वक आवड ह्या दोन्ही गोष्टींची आवश्यकता असते. मनु, याज्ञवल्क्य अशा महान प्राचीन स्मृतिकारांच्या ग्रंथापासून निर्णयसिंधू, धर्मसिंधू इत्यादी अर्वाचीन धर्मग्रंथापर्यंत सर्वच ग्रंथात आह्निकाची महती गायलेली आहे. आह्निक म्हणजे कर्मठपणा नसून कर्मप्रवणता.
होय. दिवसभरात हातून घडणाऱ्या प्रत्येक कर्मास आह्निकाचे इंधन देणे अत्यावश्यक असते. आदर्श व काटेकोर आह्निकाचे मनापासून पालन करणारी व्यक्ती मनाने सुदृढ राहते. परिणामतः ती सहसा दुर्व्यसन, आजार, मनोविकृती, दारिद्र्य इत्यादी आपत्तीचे भक्ष्य ठरत नाही. तात्पर्य म्हणजे व्यक्तिमत्वाचे उत्कृष्ट जडणघडण करणाऱ्या अशा ह्या आह्निकाची आज समाजात अत्यंत आवश्यकता आहे. आह्निकातील विविध बाबींचा उहापोह आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणारच आहोत. नमः सभाभ्यः सभापतिभ्यः.